चला, आपण बनवणार आहोत आज सुकी भेळ.
ओली भेळ.
ओली भेळ, ओली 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 भेळ. तर फरसाणा हे आंबा भडंग आहे.
शेंगदाणे बघ मम्मी, सगळे खाली.
बघा शेंगदाणे. हां. आता टाकायचा बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर. तोंडाला सुटलं का पाणी बघून? हां.
टोमॅटो.
आता टोमॅटो. वाव. कोण कोण येणार खायला? चला या लवकर. आता काय?
चटणी.
काय काय आहे?
तिखट करायला हे कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं ते काळं मीठ.
लसूण, कोथिंबीर.
आणि काळं मीठ.
आणि थोडीशी हिरवी मिरची. सुटलं का तोंडाला पाणी? मला तर वासाने तोंडाला पाणी सुटले. आणि आता आलं बघा चिंचेचा कोळ.
घरात केलेला.
वा. घरात केलेला चिंचेचा कोळ. गूळ आणि चिंच शिजवलेली आहे, त्याचा केलेला आहे कोळ तयार.
आता मिक्स करूया, तोपर्यंत थांबा.
एकदम आपली हॉटेलसारखी, रेस्टॉरंटसारखी भेळ तयार. चला, आता काढून घेऊया भेळ. सर्व करूया. बघून तर नक्की तोंडाला पाणी सुटलं असणार आहे. तर या चला पटापटा भेळ खायला. ओली भेळ घरगुती पद्धतीने बनवलेली. भारी झाले आहे भेळ. एकदम रेस्टॉरंटसारखी.